भोकरदन नगर परिषद सभागृहात पीठासीन अधिकारी मिर्झा समरीन ताज वसीम बेग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या उपनगराध्यक्ष निवडीच्या बैठकीत माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 3च्या नगरसेविका सौ सुरेखा जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. जनतेच्या व नगरसेवकांच्या विश्वासाला पात्र ठरत सुरेखा देशमुख यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली असून स्वीकृत सदस्यपदी प्राध्यापक नईम कादरी यांची निवड झाली आहे. यावेळी माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांनी त्यांचा सत्कार करत पुढील यशस्वी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जनतेच्या सहकार्याने भोकरदन शहर विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.